तू अजून शिखरावर नाहीस, पण तू रोज एक पाऊल उंचावर टाकतोयस. तुझ्या हातात अजून विजयाची ट्रॉफी नाहीये, मान्य आहे, पण तुझ्या मनात जिद्द आहे, ती जग जिंकून दाखवेल. लोक म्हणतील अजून काही केलं नाहीस, त्यांना काय माहीत, त्यांना काय माहीत तू अजून घडतोयस. त्यांना काय माहीत स्वतःला घडवण्याच्या या प्रवासात तू काय काय गमावलंयस, किती रात्री जागून स्वप्न पाहिले. सगळ्यांना अंतिम परिणाम हवे असतात. झळाळती पदं, मोठ्या यशाच्या बातम्या, हजारोंच्या गर्दीत ओळख मिळवलेली ती व्यक्ती. पण कोणी विचारत नाही तो माणूस बनताना काय काय हरवलंय त्यानं. तू अजून तिथं पोचलेला नाहीस, हो अजून पूर्ण नाहीस तू, पण ऐक, अधुरं असणं म्हणजे अपयश नसतं, ती तर सुरुवात असते किंवा मधोमध येऊन येऊन पोहोचणं असतं एका सुंदर निर्मितीच्या जवळ. कारण तू अजून काही झालेला नाहीस, पण तू सुरुवात केली आहेस. तू सुरुवात केली आहेस. तू अजून झळाळता तारा नाहीस, पण तुझ्यात उजेड आहे. तो अजून प्रकट व्हायचा बाकी आहे. तू अजून शिखरावर नाहीस, पण तू रोज एक पाऊल उंचावर टाकतोयस. तुझ्या हातात अजून विजयाची ट्रॉफी नाहीये, मान्य आहे, पण तुझ्या मनात जिद्द आहे, ती जग जिंकून दाखवेल. लोक म्हणतील अजून काही केलं नाहीस, त्यांना काय माहीत, त्यांना काय माहीत तू अजून घडतोयस. त्यांना काय माहीत स्वतःला घडवण्याच्या या प्रवासात तू काय काय गमावलंयस, किती रात्री जागून स्वप्न पाहिले. त्यांना काय माहीत किती मेहनत घेतोयस तू, स्वप्नांच्या दिशेनं जाण्यासाठी किती मन मारलंयस तू. आवडीनिवडी विसरून त्यांना वेळ द्यायचं सोडून स्वतःच्या यशाच्या मार्गानं जातोयस तू. तू त्या दगडासारखा आहेस जो अजून मूर्तीच झालेला नाही, पण प्रत्येक घावातून एक देव घडतोय. तुझं अधुरेपण म्हणजे हार नाही, ते म्हणजे एक प्रक्रिया आहे, याचा पुरावा आहे. तू त्या झऱ्यासारखा आहेस जो वरून जरी लहान असला ना, पण आतून खोल आहे, कारण त्याला महासागर व्हायचंय. हो, तू थकतोस, कधी कधी एकटं वाटतं, रडतोस, वाटतं मी कुठे चुकतोय, पण तरीही तुझ्या डोळ्यात आशा आहे, तुझ्या मनात अजून स्वप्न आहेत, तुझ्या पावलात अजून वळणं बाकी आहेत. तू स्वतःवर शंका घेतोस, पण तुझ्या आत एक आवाज आहे, थांबू नकोस. हेच खरे क्षण आहेत जे तुला घडवत आहेत.
तुझ्यात अजूनही आहेत शंका, भीती, थोडं दुर्बल मन, पण त्या गोष्टी काढण्यासाठी तू रोज लढतोयस ना. तुझं ध्येय अजून लांब आहे, पण तुझा विश्वास खूप जवळ आलाय. तू अजूनही मागे वळून पाहतोस, पण आता तुला कळू लागलंय, ज्या गोष्टींनी तुला दुखावलं त्याच तुला आज बळ देतात. तू पूर्ण झालेला नाहीस, कारण तू अजूनही वाढतोयस. तू अजूनही स्वतःला घडवत आहेस. तू अजूनही चुकतोस, पण शिकतोयस. तू उगम आहेस. तू उगम आहेस एका अद्भुत यशाचा. तू उगम आहेस एका अद्भुत यशाचा. एक लक्षात ठेव, यश म्हणजे केवळ मिळालेला मुकुट नाही. कधी कधी यश म्हणजे घडत असल्याची जाणीव असते. तू अजून परिपूर्ण नाहीस, तू प्रामाणिक आहेस. तू अजून शिखरावर गेलेला नाहीस, पण तू दररोज शिखराच्या दिशेनं चाललायस आणि हे खूप मोठं आहे. हेच खूप मोठं आहे. तू अजून नाहीयेस मास्टरपीस, पण तू रंग भरतोय स्वतःच्या प्रत्येक दिवसात. तू अजून स्टोरी ऑफ the success नसशील सुद्धा, पण तू रोज एक पान लिहितोयस ज्यात अपयश, प्रयत्न आणि उमेद मिसळलेली आहे. तू अजून पूर्ण नाहीस, पण तू एका सुंदर यशाचा उगम आहेस, ज्याचं अख्खं जग एक दिवस कौतुक करेल. म्हणूनच कधी स्वतःवर शंका आली, कधी वाटलं की मी काहीच नाही, तेव्हा डोळे बंद कर आणि सांग स्वतःला, हो हो, मी अजून पूर्ण नाही, पण मी थांबलेलो नाहीये. माझं चालणं चालू आहे, माझं स्वप्न जिवंत आहे. स्वतःवर विश्वास ठेव, स्वतःवर विश्वास ठेव, कृती करत राहा, कारण तू अजून पूर्ण नाहीस, पण तू उगम आहेस एका अशा यशाचा जो तुला केवळ यशस्वी करणार नाही, तर तुला तो स्मरणीय बनवेल. हो, लोकांच्या हृदयात तुला स्मरणीय बनवेल. फक्त तोपर्यंत तू चालत राहा, थांबू नकोस, चालत राहा.